मोदींच्या दौऱ्यानंतर आदित्य ठाकरे कोल्हापुरात. आज मोदी यांची सभा पार पडल्यानंतर अवघ्या काही तासांमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. कोल्हापुरातील महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराज, हातकणंगलेमधील उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ आदित्य ठाकरे यांचा कोल्हापूर मतदारसंघामध्ये दौरा होणार आहे. उद्या संध्याकाळी पाच वाजता त्यांची हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्या प्रचारार्थ वडगावमध्ये नगरपालिका चौकामध्ये जाहीर सभा होणार आहे. त्यानंतर कोल्हापूर लोकसभेसाठी त्यांची सभा होईल. कोल्हापूरचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ हिंदू माता तालीम चौक उचगावमध्ये त्यांची सभा होणार आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. माननीय श्री छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ माननीय आमदार आदित्य उद्धव ठाकरे साहेब व माननीय आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांची जाहीर सभा. प्रमुख उपस्थिती आमदार ऋतुराज पाटील साहेब व काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्यासह सर्व मान्यवरांची उपस्थिती होणार आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे. स्थळ मंगेश्वर देवालय उचगाव, दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रविवार, वेळ सायंकाळी सात वाजता. धन्यवाद.